न्याय दिला त्याला न्याय असतील तर आत्ताचं हे म्हणजे सगळं विचित्र चाललेलं आहे.
सर, अ, दोन मर्सिडीज दिल्या की पदं मिळायची, दोन मर्सिडीज दिल्या की पदं मिळायची, असं वक्तव्य नीलम गोऱ्हेंनी आता अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये केलेलं आहे आणि आपल्यावर थेट आरोप केलेले आहेत.
साहित्य संमेलनात
जाऊ दे हो.
हो.
साहित्य संमेलनात राज राजकीय मुलाखती होत्या.
ठाकरेंच्या ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असा त्यांचा गौरव.
ठीक आहे, दाखवा ना मर्सिडीज दाखवा. जाऊ दे हो. हे सगळी गई गुजरी लोक आहेत, त्यांच्याकडे मी काही लक्ष देत नाही. एक महिला म्हणून आदर जरूर आहे, पण राजकारणात त्यांनी त्यांचं चांग भलं केलेलं आहे, ते तसंच राहू.
येत्या तीन तारीखला बजेट सेशन सुरू होत आहे.
नाही नाही त्यांना असं विचारा, माझा एक प्रश्न, मी माफ करा,
विरोधी पक्षनेता
हा बोला.
अं, त्यांना चार वेळा आमदार केलाय उद्धव साहेबांनी, त्यांनी किती मर्सिडीज दिल्या त्यांना? उद्धव साहेबांनी आमच्याकडल्या महिला आघाडीचा विरोध असताना चार वेळा विधान परिषदेचा आमदार दिलाय, त्यांनी त्यांनी आठ मर्सिडीज दिल्यात का?
उपसभापती केलं.
असेल तर त्या पावत्या वगैरे घेऊन हव्यात त्यांनी का हो?
बजेट सेशन सुरू.